नमस्कार मित्रांनो, इतक्या पहाटे सकाळचे 3:45 वाजलेत आणि एवढ्या लवकर आता आम्ही निघालेलो आहोत विजापूरची भटकंती करायला. माझा मित्र जो सुनील, ज्याची स्पीडेक्स एजन्सी आहे, गांधीनगर टू कर्नाटका तो ट्रान्सपोर्ट करतो, त्याच्याबरोबर आजच्या या भटकंतीमध्ये विजापूरचा गोलघुमट तर बघणार आहोतच, परंतु त्याचबरोबर ट्रान्सपोर्टवाल्यांची एक दिवसाची लाईफ मी अनुभवणार आहे.
ओके, सकाळचे 3:45 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालो आहे विजापूरला. भटकंतीला मी निघालो आहे, परंतु माझ्याबरोबर माझा मित्र सुनील, स्पीडेक्स हे त्याचं ट्रान्सपोर्टची कंपनी आहे स्वतःची गांधीनगरमध्ये. इथनं जवळजवळ कुठे कुठे ट्रान्सपोर्ट होते? फक्त विजापूर कर्नाटक,
विजापूर आणि बागलकोट सगळीकडे टाउन्स आहेत सगळे, त्या टाउन्समध्ये होतं, फक्त डिस्ट्रिक्ट नाही.
विजापूरचा गोलघुमट बघायसाठी मी निघालोय, परंतु किती वाजता उठवलंय गाड्यानं? 3 वाजता <laughs> भल्या पहाटे. आणि आता 3:45ला आम्ही ऑन the way. गाडी आमच्याबरोबर पत्रकारिता शिकला, परंतु मस्त स्वतःचा एक व्यवसाय उभा केलाय आणि खूप छान जम बसवलाय.
परत आपण
खूप कष्ट घेतो एवढ्या सकाळी दररोज उठून एवढं सगळं काय काय करणं. इतर वेळी ड्रायव्हर असतात. आज माझी खूप इच्छा होती भटकंतीला जायची. <laughs> चला मग, चला, let's go, bye bye.
रात्री 11:30, 12, कधी 12:30 वाजायचे. 12:30 नंतर झोपायचं, परत सकाळी 4, 4:30ला उठायचं, 5ला स्टार्टर मारायचं आणि पुढे जाऊन डिलिव्हरी द्यायचं, असं काम होतं. मग हळूहळू माणसं आम्ही.
ही डाव्या बाजूला लाईट दिसते ती नागरमोळीचं कुंभार डॉक्टरांचं पॅरालिसिसवरचं हॉस्पिटल, प्रसिद्ध हॉस्पिटल, जिथं खूप गर्दी आहे सकाळ सकाळी.
आता आम्ही आलेलो आहोत नागरमनोळ्यामध्ये, जिथं पॅरालिसिस औषध देण्यासाठी जे फेमस गाव आहे इथं. आणि इथून पुढे जाणार आहोत आता मस्तपैकी या रोडनं. रोड खूप छान आहे पूर्ण विजापूरपर्यंत, म्हणजे निपाणीकडनं आल्यानंतरचा.
महालिंगेश्वर टेम्पल,
महालिंगेश्वर टेम्पल,
महालिंगपूर,
मालिंगपूर मोठी सिटी आहे. आणि मग नंतर आपलं असणार जमखंडी, रबकवी.
रबकवी, रबकवी बनटे दोन गाव करून जमखंडी.
छान सिटी आहे, रस्ते तरी चांगले आहेत मस्त. फायनली आम्ही पहिल्या स्टॉपला पोहोचलो आहे जमखंडीमध्ये. सुनील टेम्पो सोडायला लागला त्यांचा आणि हा त्याचा फेवरेट स्टॉप आहे, कारण इथं बाजारपेठ एकाच लाईनला आहे आणि खूप सुंदर गाव आहे, म्हणजे शहर आहे जमखंडी, विजापूरला जातानाच्या रोडला. सो आता आम्ही आलो ह्या मस्त की अन्नपूर्णेश्वरी हॉटेलला नाश्ता करायला जमखंडीमध्ये. व्ह्यू. फायनली आम्ही जमखंडीतनं आता निघालोय पुढला विजापूरसाठी. विजापूर हे किती अंतर आहे?
65 किलोमीटर.
65 किलोमीटर. सो अरे बाप रे, पडेल किती, कसल्या स्पीडने गेले त्याने.
बाई, काय अवघड आहे बा.
काही प्रयोग करतात लोक. बरं, मी काय म्हणतो की तुझं हे एवढं कष्टाचं काम आहे, तरी पण तुला कसं काय आवडतंय?
हा, आवडते काम, कामात पडल्यानंतर काय आवडायला काय.
म्हणजे तू आधी लहानपणापासून करायचास म्हणून आवडतंय का पैसे जास्त मिळतात सध्या म्हणून
होय, एखादी गोष्ट पहिल्यापासून सवय आहे त्याच्यामुळं आवडते सगळं.
पैसे ऍक्च्युली ह्याच्यात चांगले दिसतात, परंतु काम तसं आहे आणि टॅक्स किती जातात.
काम तसं आहे ना, काम तसं आहे, टॅक्स जाते,
आता मी बघितलं की बाबा प्रत्येक ठिकाणी तुमचा टॅक्स, परवानग्या, इन्शुरन्स, हा ते
गाडीचा खर्च आला, मेंटेनन्स प्रत्येक महिन्याला 10,000 किलोमीटर रनिंग होत आहे, त्याचे 4,000 रुपये मेंटेनन्स जातात, फक्त ऑइल बदली आणि बाकीचं जनरल चेकअपला.
त्याच्यामध्ये खर्च आहे. आणि कसं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीचं जागरण बघा की किती 2-3 तास झोप घ्यायची.
होय,
आता मी काल एक दिवस 2 तास 3 तास झोपलो असेल, तर त्याचा मला एवढा त्रास वाटतो आणि तुम्हाला तर दररोजच झाले
3 तास रोजचं काम आहे.
Hard work. परंतु भटकंतीला लय भारी आहे, कारण आमच्यासारख्या भटक्या
होय, नवीन नवीन ठिकाणी जायला मिळतं आणि
खरं ते काही दिवसच, नव्याच नवे दिवस.
होय, पण नवीन नवीन ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणची जी लोक भेटतात त्याच्यामुळे जे शिकायला मिळते ना ते खूप भारी वाटतं.
हा ते पण आहे. तुझं कम्युनिकेशन चांगलं आहे, म्हणजे आता एकतर तुला कन्नड एवढी असेल की आधीपासूनच.
हा हा,
कर्नाटका टुवर्ड्स विजापूर. विजापूरकडे जाताना, जमखंडीकडनं विजापूरकडे जाताना लागणारी ही कृष्णा नदी, कृष्णा नदीचं पात्र केवढं मोठं पात्र आहे आणि त्याच्यावरती हा पूल.
बरोबर. पाणी जरासं कमी आहे.
हा कुठला पूल आहे? पुलाच नाव काय?
चिकपडसलगी पूल आहे.
चितपटसारखी पूल. पुराच्या वेळेला कसं पाणी असेल इथं?
लडकी भरते.
कारण एकतर सपाट प्रदेशा बाजूला सगळीकडं समुद्र सारखा.
हा, इकडं बघा तुम्ही,
मगरी, अजगर आणि अनाकोंडा याच नदीमध्ये आहे.
इकडं वरच्या भागातलं गोलघुमट तुम्हाला दिसेल.
विजापूरमध्ये एंट्री केली. फायनली आम्ही पोहोचलोय विजापूरमध्ये. गाडी आता उतरायला लावले, खाली करायला लावले आणि आता निघालोय आपण गोल घुमटला.
असंच एक प्रकारचं ते पाणी प्यायचं इकडे हे केलं पाहिजे नंतर.
आम्ही आलेलो आहोत सध्या इथं गोल घुमटला आणि हे जे आर्किओलॉजी म्युझियम आहे गोल घुमटचं, ते आज शुक्रवारचं बंद राहते, त्यामुळं सहसा शुक्रवारी कधी येऊ नये इकडं, बरोबर आहे ना सुनील?
बरोबर.
आणि इथं दुसरी जे दोन ठिकाणं आहेत त्यात आम्ही जाऊ शकणार नाही, कारण ती बघण्यासारखी ठिकाणं आहेत. ती म्हणजे कुठली?
संगीत महल, बारा कमानी.
संगीत महल आणि बारा कमानी. ही पण विजापूरमध्ये इथं आसपासच ठिकाण आहेत, परंतु आमच्याकडे वेळ फार कमी आहे आणि फक्त आता गोल घुमट बघणार. म्युझियम पण आज बंद आहे. म्युझियमची 2 मजली बिल्डिंग आणि हा गोल घुमट 7 मजले.
काल मनोजची गाडी भरली नाही, सांगितलं ना
सुनील म्हणतो 7 मजले चढायचे आहेत, एवढा मोठा गोल घुमट आहे.
स्टॅमिना.
विस्परिंग गँग जाने का हम. सगळी फक्त ओरडण्यासाठीच गेल्यात का काय वरती? यू विजापूरच्या गोल घुमट्याला आता आम्ही चढायला लागलोय. हा एक मजला झाला. मग पूर्वीच्या काळी राजा कसा जात होता याच्यातनं?
ए इकडे हो हो मग
आणि त्यावेळी तर लाईट नव्हतं. Oh, this is second floor.
दो ना अभी तीन है, अभी तीन है.
आणि आता पोहोचलोय आपण चौथ्या मजल्यावर. भारी आहे विजापूरचं शहर, कसं आहे एकदम. जमला? चलो. सगळी लोक बसतात तिथं धपाटे. And finally we are on top. आणि अजून नाही. महा कितवा फ्लोर आहे? वाव. येस.
आता सण बರುತ್ತೆ.
अजून येस, पोहोचलोय.
अरे वाव, हाय कोल्हापूर. माईकमध्ये बोलल्यासारखं आवाज येतो स्पीकर. इंजिनिअरिंगचं एक खतरनाक उदाहरण आहे. सुनील, इथे गंमत बघ, एकदम बारीक आवाजात जरी बोललं तरी असं मोठं स्पीकरला बोलल्यासारखं आवाज येते. हाय, हॅलो, नमस्कार. बघा रिपीट. चलो, विजापूरचा प्रसिद्ध गोलघुमट. त्या काळात सिमेंटनच केलं असं का रे? सिमेंट
एक वेगळ्या प्रकारचं आहे हे काय तर.
नाही, स्लॅब पण बघ ना कसं केलं, म्हणजे एवढ्या वर्षांपूर्वी, 300-400 वर्षापूर्वी. इथून पण जाता येते. सुनील, आपण इथून आलो का रे?
हां.
नाही, इथून मस्जिदच दिसत विजापूर. हा हा,
ಇಳಿಲಿಕ್ಕೆ ಈ ಕಡೆ ರೀ, ಆ ಕಡೆದಿಲ್ರಿ. ಈ ಕಡೆ, ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ. ಈ ಕಡೆ ಹೋಗ್ಬೇಕ್ರಿ.
मला काही भाषाच कळलं नाही.
ಈ ಕಡೆ ಇಳಿಬೇಕ್ರಿ.
भावानं माझे पूर्ण व्हिडिओ केलेत. म्हणजे 7 फ्लोअर आहेत. 7 फ्लोअर कधी चढलो कळालंच नाही. फास्टमध्ये नॉनस्टॉप. पूर्ण तटबंदी आहे. कॅमेरामध्ये थोडी कमी दिसत असेल. आता जेवढे 7 फ्लोअर चढलोय तेवढे परत या उभ्या स्टेप्सनी खाली उतरायचं आहे. गोल घुमाट, गोल गोल फिरतच वरती आलो आम्ही. यू गोल घुमटाच्या समोर ठेवलेला ह्या पुरातन तोफा 1400च्या शतकातल्या, 1400 1500 शतकातल्या आहेत. केवढ्या मोठ्या मोठ्या, दोन हत्तींना लागत असेल उचलायला, होय ना रे? फायनली आम्ही आता गोल घुमटातनं बाहेर पडलो आहे. खूप छान ठिकाण आहे. आजूबाजूला गार्डन आहे मोठी, लॉन वगैरे आहे. खूप सारे अशी ठिकाणं आहेत बाजूला छोटी छोटी जी बघता येतील. तर आम्ही जास्त गेलेलो नाही आहे, कारण आम्ही काही कामासाठी आलो आहे आणि ते कामं आटपायचे आहेत जाऊन. सो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. Bye bye, take care. हां, इथूनच पुढं विजापूरमधलं दुसरं एक खूप सुंदर ठिकाण तीर्थक्षेत्र शिवगिरी आहे काही अंतरावरती. इथेही काही कारणामुळे आता आपल्याला जाता येणार नाही, वेळ नाही आहे. आणि आता बाहेर पडतोय आमचं गोल घुमटाचं एक दिवसाची भटकंती करून. हा हायवे ना, सोलापूर हायवे.
परतीच्या प्रवासात इथं महालिंगपूरमध्ये हे या अशा कन्नडमध्ये काहीतरी लिहिलेल्या खानावळीमध्ये खूप छान एक पदार्थ मिळतो, रागी मुद्दे म्हणून. खूप अप्रतिम आणि पौष्टिक असा हा पदार्थ मला तर खूप आवडला. पोटभर रागी मुद्दे खाऊन ताक वगैरे पिऊन मस्तपैकी पुढचा प्रवास कोल्हापूरला. आणि सलगर चहाचे फॅन सुनील चिकोडीमध्ये थांबून आवर्जून सलगरचा एक चहा सिप पिऊन पुढं प्रवास मस्त अशा या रस्त्यानं. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आणि हो मित्रांनो, असेच नवनवीन मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ट्रॅव्हलर सरदार या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा.